मुंब्र्याच्या डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची सुखरूप सुटका करण्यामध्ये टी डी आर एफच्या जवानांना यश आलं आहे. मुंब्रा बायपास, मुंब्रा ठाणे या ठिकाणी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास खडी मशीन रोड दर्ग्याच्या डोंगरामध्ये पाच मुलं गेली होती. त्यांना परतीचा मार्ग परत न मिळाल्याने ते तिथे अडकले होते. या संदर्भात अग्निशमन दलाला माहिती मिळाली होती. त्यानुसार अग्निशमन दलाच्या आणि टी डी आर एफच्या जवानांनी, एन डी आर टीच्या जवानांनी या मुलांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले. असदुल्ला शेख, मोहम्मद शेख, ईशान शेख, मुन्ना शेख आणि अमीर बाबू शेख अशी अडकलेल्या मुलांची नावं होती. घटनास्थळी डोंगरामध्ये प्रचंड घसरण होती, पाऊस सुरू होता, दाट अंधार होता. या सर्व कठीण परिस्थितीमध्ये अडकलेल्या मुलांची मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास सात तासांच्या अथक प्रयत्नानंतर आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी श्री दिवटे तसंच श्री खेताडे तसंच अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे T D R F team, Thane आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, राष्ट्रीय आपत्ती प्रसाद प्रतिसाद दलाचे जवान आणि गिर्यारोहक यांनी या मुलांची सुटका केली. ही मुलं या ठिकाणी खेकडे पकडायला गेली होते अशी माहिती मिळाली आहे. तब्बल बारा तासांनंतर ही सुटका झाली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.